आज आपण बनवणार आहोत मेंदू वडे. त्याच्यासाठी डाळ फुगत टाकलेली ना, आता बनवायची चटणी. त्याच्यासाठी खोबरा, चणा डाळ, शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण, अद्रक, मिरची आणि जिरा घेतले आपण आणि थोडासा मीठ. आता हे सगळं आपण मस्त वाटून घेतले बारीक. बघा कसा मस्त वाटले नाही आहे डाळ, तर ती डाळ पण आता आपण वाटून घेणार आहोत, कारण की आता वडे बनवायचे आहेत. तर आता हे होते अख्खे उडीद म्हणून टाकलेले रात्रीच आणि मस्त साफ वगैरे करून आता वाटून घेतल्यात. न बघा आता यो खूप वेळ म्हणजे जरा जास्तच फेटायला लागतं. तर आता इकडे चटणीची पण तयारी केली. आता चटणीला द्यायची फोडणी, तर याच्यात घेतले लाल मिरची, कढीपत्ता आणि राई आणि दिले याची तेलावरती फोडणी. आता हे वाटलेलं आहे सगळा, तो सगळा टाकणार आहे आपण आणि मस्त यातला फोडणी पण दिलेली आहे. आणि मग नंतरला इथे घेतला तो परत उडदाची डाळ वाटलेली बॅटर. तर परत असा जाम वेळ फेटला पाच एक मिनटं आणि थोडासा गोला घेतला, पाण्यात टाकला. तो गोला आहे तो पाण्यानं असा तरंगला पाहिजे, तेव्हा आपलं पीठ परफेक्ट होतं. न आता बघा आता इकडे एक एक करून मम्मीने घेतले मेंदूवडे टाकायला, तेलात फ्राय करायला. मस्त पडतात पण इझी एकदम, कारण की मस्त पीठ झालता. पीठ आपण जेवढं फेटू तेवढं चांगलं असतं. नाही इथं बघा, इथं असा गोल्डन खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला शिजवायचं वडे आलटीपलटी करून. तर काय नाही, जास्त वेळ नाही लागत, तीन चार मिनटांना आपलं वडं होतान फ्राय करूनशी. तर आता असं तीन चार वेळा फ्राय केला म्हणजे आलटीपलटी करून का बघा इथं मस्त गोल्डन ब्राऊन कलरचं वडं आपलं शिजलेलं आहे. आता शिजले तर मस्त आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आता आपलं रेडी झालेले आहेत मेंदूवड्याची रेसिपी. तर कशी वाटली नक्की.